Scout let's go. Bharat माता की. आणि जो देशाचा अभिमान असणारा तिरंगी झेंड्याला या ठिकाणी आपल्या सरांच्या हस्ते या ठिकाणी सुरुवात करूया आणि या ठिकाणी भारताच्या तिरंगी झेंड्याला या ठिकाणी सलामी देऊया. मोठ्याने घोषणा द्यायची, भारत माता की. धन्यवाद सर, धन्यवाद.
म्हणून या ठिकाणी अधिकचा वेळ न घेता मी रियाला विनंती करतो, आपण कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करायची. म्हणून रियासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे. गणपती बाप्पा. तर आपण या ठिकाणी जादूच्या रूपामध्ये या ठिकाणी गणरायाला या ठिकाणी प्रगट करूया आणि नंतर या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
तेरी भक्ति का वरदान है, जो कमाए वो धनवान है, इनकी आए की कश्ती है वो, तेरा तुझसे जो अनजान है। यूं तो मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी, पाप की आंधी आलोक हो, कभी ज्योति न हारी तेरी। अपनी तकदीर का वो खुद सिकंदर हुआ रे, उनके ये जहां रे, किस किसी ने यहाँ रे, साथ पाया।
मोठ्याने बोलायचं गणपती बाप्पा. तर मित्रांनो,
तोड़ी जाने पर भी फूल हंसा करते हैं। अपने चेहरों में झरने मिला करते हैं।
लकड़ी को बना दो रस्सी, कॉफी को लस्सी, टोपी से निकालो टॉफी, एक नहीं 80. लकड़ी को बना दो रस्सी, कॉफी को लस्सी, टोपी से निकालो टॉफी, एक नहीं 80. नुसार आपण सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आपण रुमाल टाकून गायब करतो. जोरदार टाळ्या वाजवायच्या. काय हातातल्या हातात? मग तुमच्या म्हणण्यानुसार मी हातातल्या हातात गायब करतोय. तुमचं लक्ष इतकं बारीक पाहिजे, इतकं बारीक पाहिजे. जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायचे. आणि तुमच्या म्हणण्यानुसार मी हातातल्या हातात गायब करतोय. सुंदर राजा 12911, इक्के तिक्के सिक्के, जेब मेरी टकसाल है, करते हो तुम कैसे, सबका ये सवाल है। जादूगर का जादू हाथों का कमाल है, करते हो तुम कैसे, सबका ये सवाल है।
इथे या तुम्ही. हा हा, सगळ्यात महत्वाचं ऐकायचंय. मी 1 2 3 म्हटलं तर कसं करायचंय? हा म्हणजे तोंडातून आवाज नाही करायचा. हा सर, हा फोटो किंवा व्हिडिओ शूटिंग आपल्या प्राचार्य सरांना द्यायची, त्यांना आपल्या मुख्याध्यापक ग्रुपला टाकून द्या सर. हा ओके, हा रेडी. सर्वांना जो आ करणार नाही त्याच्या तोंडात पडणार नाही. 1 2 3. इकडे मुलं 11वीचे विद्यार्थी पटकन. हा रेडी. हा 1 2 3. माझ्याकडे बघायचं फक्त हळूहळू, माझ्याकडे बघायचंय, माझ्याकडे अजिबात आवाज नको. मला एक सांगायचंय, तुम्ही आजपर्यंत लहानाचं मोठं झालं, कधी आ करून कधी फोटो काढला होता का? नाही.
मी जसं करेल तसं तू करायचे. नक्की? मी डान्स केला तू डान्स करणार? हा करणार? मी जसं करेल तसं तू केलं पाहिजे. नक्की? ओके, जोरदार टाळ्या आवाज द्या. अतिशय सुंदर असा प्रयोग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि तू जर चुकला तर या ठिकाणी हा दादा तुला शिक्षा देणार आहे. ओके.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
दादा, आता तू काय करायचंय? त्याचा उद्या वाढदिवस आहे, बरोबर? हा, काल तुझा झाला, बरोबर? आता तू बनवलेली टोपी त्याचा सत्कार करायचा. हा, काय झालं? मी काय सांगितलं होतं तुला? मी जसं करेल तसं तू करायचं. आता तुला शिक्षा दिली जाणार आहे या ठिकाणी. असंच राहून द्यायचं, डोक्यातच राहून द्यायची टोपी. हा, असं बसायचं. ओके, जोरदार टाळ्या वाजवायचे. दादा, इथं उभा राहायचं तू. त्या ठिकाणी अजिबात जास्त राग आलाय, कारण उद्या वाढदिवस असताना यांनी मला टोपी बनवली. पण आता दादा, तू काय करायचंय? दादा, तू काय करायचंय? याच्याकडे लक्ष द्यायचंय चांगला. ओके, जोरदार टाळ्या वाजवायचे.
बेकरार होके दामन थाम लो मैं किसका, बेकरार होके दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं।
दादा, तू काय करायचं आता? ही टोपी या ठिकाणी ठेवलेली मी, त्याच्यावरती एक बोट ठेवायचं, कारण तीच तेवढी तुला वाचवणार. ओके, जोरदार टाळ्या वाजवायचे. सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट, या ठिकाणी आपण ग्लासमध्ये आपण काय ओतलंय या दादाला माहिती की नाही मला माहित नाही, पण या दादाला माहिती, तुम्हाला माहिती आणि यांनी पण पाहिले. तू समोर बघायचं, डोळे झाकून घ्यायचे. ओके, आणि यांनी टोपीना बनवल्यामुळं हा ग्लास आपण या ठिकाणी पूर्ण त्याच्या डोक्यावरती ओतला जाणार आहे. जोरदार टाळ्या वाजवायचे. अतिशय सुंदर असा प्रयोग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
झोपला काय? हा, ठीक आहे. तर सगळ्यात महत्वाचं, आता आपल्याकडे बाहेरच्या राज्यातले जादूगार आल्यानंतर तुमचं लक्ष कसं केंद्रित केलं जातं हे बघायचंय. हा दादा, उभं राहायचंय, टोपी डोक्यात घालायची. हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, हातामध्ये आपण ग्लासमध्ये आपण काय ओतलं होतं? पाणी. पण तुम्हाला माहित नसाल, यो दादा बोलवत असताना मी तिकडे बोलवल्यानंतर याला सांगितलं होतं, मी तिकडे गेल्यानंतर काही सेकंदात तू पाणी पिऊन घ्यायचे. पाहिलं का तुम्ही?
नाही, कारण आपल्याकडे बाहेरच्या राज्यातले जादूगार आल्यानंतर काय करतात? दादा या ठिकाणी बसलेला होता. सगळ्यात महत्वाचं, त्याला मी इकडे पाहायला सांगितलं होतं. मी या ठिकाणी माईक, या ठिकाणी म्युझिकचा आवाज मोठा असल्यामुळे याला सांगितलं होता, मी तिकडे गेल्यानंतर तू फास्ट पाणी प्यायचंय आणि तुमचं लक्ष सगळं इकडं. याला सांगितलं समोर बघायचं, तुम्ही सगळे माझ्याकडे बघत होते. त्या टायमिंगमध्ये काही सेकंदात या ठिकाणी पाणी पिले. पण या ठिकाणी खरं बोलतोय की खोटं बोलतोय दोघं जण?
हो.
पाणी पेला की नाही पेला?
हो.
आपण विचारूया, याला विचारूया. हे सुद्धा याच्या जवळ काय घेतला होता, हे सुद्धा खरं बोलेल. पाहूया. दादा, हा पाणी पेलता की नव्हता पेला?
नाही. नाही.
काय म्हणतो? आपण ग्लासमध्ये पाणी ओतलं होतं की नव्हतं? आपण आता याला विचारूया. दादा, खरंच पाणी पेलता का?
हो.
हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, किती खोटं बोलतोय. कितीचा विद्यार्थी तो?
सातवी.
सातवीचा. आता आपण याला खरं पाणी पाजतोय. जोरदार टाळ्या वाजवायचे. दादा, तू काय करायचंय? उद्या वाढदिवस आहे तुझा. खोटं बोलला ना? आता पाणी पिलता का?
नाही.
आता झालं खरं, कारण मी मोठ्याने बोलल्यामुळं तो या ठिकाणी खरं बोलला. आणि म्हणजे तो पाणी पेलता का? नाही. पण जादूगारनी जर मोबाईलकीने विचारलं पाणी पेलता की, तो लगेच हो. ठीक आहे. तर आपण या ठिकाणी त्याला बसायचं आणि आता खरं पाणी प्यायचे. ओके, जोरदार टाळ्या वाजवायचे. अतिशय सुंदर असा प्रयोग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. दादा, मला सगळ्यात महत्वाचं हातामध्ये घ्यायचंय, चेक करायचं, याच्या आतमध्ये काय आहे का?
नाही.
नाही. ठीक आहे. तर मला सांगायचं, याला काय म्हणतात? याला नाही, याला काय म्हणतात? नरसाळा. तर आपण दादाकडे चेक करायला देऊया. दादा, याच्या आतमध्ये काय आहे का?
नाही.
नाही. दादा, याच्या आतमध्ये काय?
नाही.
खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
हो.
काहीच नाही. तर या ठिकाणी आपण याच्याद्वारे पाणी पाजलं जाणार आहे. दादा, इकडे बघायचं. हा, मी जेवढं याच्यात पाणी ओतलं जाणार आहे तेवढं पाणी तो तोंडातून पोटात घ्यायचं. आता खरं पाणी पाजतोय, सगळ्यांनी लक्ष द्यायचं. हा, वरती आ करायचं, वरती आ करायचं. ओके, जोरदार टाळ्या वाजवायचे.
कमाल है, करते हो तुम कैसे, सबका ये सवाल है. गिली गिली पाशा सुन मेरे राजा, 1 2 9 11. लकड़ी को बना दो रस्सी, कॉफी को लस्सी, टोपी से निकालो टॉफी, एक नहीं 80. लकड़ी को बना दो रस्सी, कॉफी को लस्सी.
टोपी से निकालो टॉफी, एक नहीं 80। गिली गिली पाशा सुन मेरे राजा, 1 2 9 11। इक्के तिक्के सिक्के, जेब मेरी टकसाल है, करते हो तुम कैसे?
आता आपण खरं विचारूया दादा, खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. विद्यार्थी बसलेले, सर बसलेले, मॅडम बसलेले, पाणी पिला की नाही पिला?
नाही.
आता किती खरं बोलला. आता खरं बसायचंय आणि आता आपण खरं पाणी पाजतोय.
सबका ये सवाल है, जादूगर का जादू औरों का कमाल है, करते हो तुम कैसे, सबका ये सवाल है।
दादा पुढे यायचंय, दादा पुढे यायचंय. मला सांगायचंय, या ठिकाणी पाणी पेला की नाही पेला?
पेलो.
हा?
हा.
पाणी कुठे गेलं?
पोटात.
तू खोटं बोलतोय, मला वाटतं तोंडामध्ये पाणी. कुठे पाणी?
पोटात.
खोटं बोलतोय. आ करून दाखवायचं समोर समोर. पाणी कुठे गेले? दादा आपलं नाव काय आहे?
हर्षद.
हर्षद. आता या ठिकाणी मुलांना एक प्रश्न विचारला जातोय, हर्षदच्या शरीराच्या कोणत्या अवयवातून पाणी काढायचं? कुठून? ठीक आहे, नाकातून. आमच्या इकडं मुलींना विचारूया, कुठून काढायचं? कानातून. ठीक आहे. त्या ठिकाणी कोण म्हणतंय नाकातून, कोण म्हणतंय कानातून. इकडे विचारूया, कुठून काढायचा? हातातून. ठीक आहे. तर हा हर्षद, तू काय करायचं हर्षद? हा, हर्षदसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे. आता मुली म्हणणार कानातून, या ठिकाणी नाकातून आणि तिकडून आला आपल्याला उत्तर हातातून. मी 1, 2 आणि 3 म्हटल्यानंतर जेवढ्या फास्ट टाळ्या वाजवणार तेवढं फास्ट पाणी पडणार. पाहूया तुमच्या टाळ्या कमी पडताय की या ठिकाणी हर्षदचं पाणी कमी पडतंय. रेडी?
जादू की छड़ी घुमाऊं, करूं न कोई चोरी, आंख झपकते खोल दूं ताला यार तिजोरी। जादू की छड़ी घुमाऊं, करूं न कोई चोरी, आंख झपकते खोल दूं ताला यार तिजोरी। गिली गिली पाशा सुन मेरे राजा।
1 2 9 11, सर पे चढ़ के बोले, जादू मिसाल है। हर्षद, पुढे यायचं. शाळा आणि या सुंदर शाळेमध्ये पाणी एकदम स्वच्छ आपल्याला प्यायला मिळतंय की नाही? पण लाईट गेली, काही प्रॉब्लेम आला का पाणी मिळतं का? नाही. म्हणून इथून पुढे काय करायचं, घरून कोणी पाण्याची बॉटल आणायची भरून नाही, रिकामी बॉटल आणायची. प्रार्थनेच्या अगोदर हर्षदला या ठिकाणी उभं करायचं, 1 1 2 3 म्हणायचं, प्रत्येकाने पाण्याची बॉटल भरून घेऊन जायची. ओके, बरोबर आहे. ह्यो 1 2 3 4 5, 5 म्हटल्यानंतर अशी वाजवायची, तशी वाजवायची नाही. किती म्हटल्यानंतर वाजवायची?
1, 2, 3.
दादा तू नाही म्हणणार, तुझ्या हातामध्ये बेल देणार आहे, यो म्हणणार आहे, तू फक्त बेल धरायची. ओके, किती म्हटल्यानंतर वाजवायची?
5. 5.
5. जोरदार टाळ्या वाजवायच्या. दादा हलवून द्यायची ना आणि लक्षात राहून द्यायचं. किती म्हटल्यानंतर?
5.
5 म्हटल्यानंतर समोर बघायचं, पॅक धरायचे. हा दादा, तू काय करायचं माहिती? 1 2 3 4 5, हा असं म्हणायचं. पाहूया किती. हा इकडे बघायचं नाही, तुझं किती लक्ष पाहूया शाळेमध्ये. जोरदार टाळ्या वाजवायचे.
1, 2, 3.
काय म्हटलं मी? पॅक धरायचे, हात हात, हा हा हळूहळू बोलायचा.
1, 2.
दादा किती म्हटल्यानंतर वाजवायची? तू काय बोलला की माझं शाळेमध्ये लक्ष राहतं. किती म्हटल्यानंतर वाजवायची?
5.
दोन्ही आपण पॅक धरायची, अजिबात हलवून द्यायची नाही. ओके, अजिबात हलता कामा नाही. ओके, धरली का? स्टार्ट. हा,
1, 2, 3.
दादा काय सांगितलं मी? तुझं लक्ष राहतं शाळेमध्ये? किती म्हटलं वाजवायची?
5.
हा, पॅक धरायचे हात, हा हलू नको देऊ. हा हा, तिथे पॅक धरायची, वरती पॅक धरायची, खाली हलून द्यायचं नाही. हा, पॅक धरायची. हा हा दादा तिकडे बघायचं, घंटी का बघायचं चांगला. हा, 1 2 3, हळूहळू बोला. तुझे दादा रेडी दादा, हलू नको. ओके, हा मला सुरुवात करायची का? ओके
1, 2, 3.
दादा, किती म्हटलं म्हणायचे? तुझं लक्षच नाही राहत. आपण दादाकडे देऊया.
अरे दादा, मी म्हटल्यानंतर तू वाजवायची, ते म्हटल्यानंतर. हा, रेडी. हा दादा, आता तू काय करायचं? हा, पॅक धरायचं. हा,
आता पाणी प्यायला जायला दम नाही तुम्हाला, वॉशरूमला लागलं का?
उठायचं उठायचं, पॅक धरायची, पॅक धरायची.
जा.
हा, पॅक, हा, पॅक धरा असा. हा हा हा, उठायचं नाही. हा दादा, एक म्हटलं. हा, उठायचं नाही. हा,
1, 2, 3.
काय? अरे दादा, बसायचं आहे. हा, अरे दादा, मी काय सांगितलं? बघ, तू ये इकडं. हा दादा, हा दादा, तू ये इथं. ठीक आहे. हा हा, ओके. हा हा दादा, पॅक धर आता. हा, तर पॅक. हा, सगळे प्रयत्न. हा दादा, हा हा हा, तुम्ही बोलू नका, बरोबर आहे, व्यवस्थित लक्ष. हा, ओके दादा, आता इकडे बसला, बरोबर. हा, आता यो म्हटल्यानंतर तू काय करायचं? 5 म्हटल्यानंतर तू वाजवायचं. हा, ओके, रेडी. हा
1, 2, 3.
दादा, तुला काय सांगितलंय त्याच्यामध्ये तुला पण करायचंय का? ओके. हा,
1, 2, 3, 4.
दोन दोन हात झाले म्हणजे उभं राहायचं, उभं राहायचं दादा, उभं राहायचं. खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. हा, खरं सांगायचं मला. सगळ्यात बरोबर, तुम्ही शाळेमध्ये खरं बोलता का खोटं बोलता? तुमचं शाळेत लक्ष राहत नाही, बरोबर? सर्वांना वरती दाखवायचं. दादा, आता मी तुला विचारतो, छोटी बॉटल आहे का मोठी बॉटल?
छोटी.
छोटी, ठीक आहे. जोरदार टाळ्या वाजवायचं.
सर्वात महत्वाची गोष्ट मला सांगायचंय, तू तशी धरायची पॅक. हा दादा, इकडे यायचं थोडं साईडला. छोट्या बॉटल आपण कुठे टाकली?
पिशवी.
पिशवी. खरं बोलायचं, खोटं बोलायचंय. आता तुम्ही दोघं जणी एक एक गोट पेलते, बरोबर? आता काय करायचं, त्याच्यातून एकच बॉटल टाकलेली, बरोबर? दोघांनी काय करायचं, आता भांडणं करायची नाही. हळूच त्याच्यातून एक बॉटल पिशवी अशी धरून राहायची. तू काय करायचं, हळूच एक बॉटल काढायची आणि तुला अर्धी पिळून घ्यायची आणि याला अर्धी प्यायला द्यायची. जोरदार टाळ्या, पटकन काढायची, पटकन काढायची, पटकन काढायची, पटकन काढायचं हळूच. पटकन दादा, तू शोधू लाग. तू पिशवी शोधू लागायची दादा, तू पण शोधू लागायची. पटापट हात लावायचा. हा, फास्ट फास्ट. त्या कोपऱ्यामध्ये बघायचं, काय कोपऱ्यात काय झालं, काय चालू? कोपऱ्यातून एकच घ्यायची, एकच बॉटल घ्यायची, पटकन काढायची. दादा, तुमच्या दोघांचं शाळेमध्ये लक्ष नव्हतं, या ठिकाणी बेल वाजवताना लक्ष नव्हतं, या ठिकाणी खोटं बोलायचं की खरं बोलायचं, तुम्ही बोलले खरे बोलतात.
नाही येणार.
या ठिकाणी थम्सअपची बाटली पण तुम्ही लपवली. आता मला खरं सांगायचं, दोघांमधून कोणाकडे बॉटली?
बाहेर दे.
लवकर सांग, पटकन सांगायचंय, फास्ट मध्ये सांगायचंय. दोघं. हा, आपण आता या दादाला विचारू. दादा, खरं बोलायचं, मला सांगायचंय. इकडे बघ दादा. हा, बॉटल आपण कुठे दिली ती?
हां,
पिशवीमध्ये टाकली होती की नव्हती?
कन्व्हर्टेबल आहे ना.
पिशवी कोणाकडे होती? पिशवी कोणाकडे होती? याच्याकडं. बॉटल कोणाकडे असणार?
कन्वर्ट नाही, कन्व्हर्टेबल कसं
त्याच्याकडं.
आपण विचारूया.
तुमच्या वर करायचं तर वर.
दादा, खरं बोलायचं, बॉटल कोणाकडे आहे?
त्याच्याकडे.
खरं बोलायचं, बॉटल कोणाकडे आहे?
त्याच्याकडे.
दादा, खरं बोलायचं, बॉटल कोणाकडे आहे?
पिशवी त्याच्याकडे. पिशवी त्याच्याकडे होती.
लाईट घेईन जादा, पण जाऊ दे.
खोटं बोलतोय तू. चांगली खिसे चेक करायचे पाठीमाग दादा तुझ्या नाही. खरंच या ठिकाणी दोघं खरंच बोलत होते, पण जादू हे कुठल्याही प्रकारचा मंत्र नसतो, फक्त तंत्र वापरलेलं असतं.
गरज आहे.
म्हणून यांच्यासाठी दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे.